कोकणात मुसळधार वृष्टीमुळं जनजीवन विस्कळीत झालं आहे. याचा फटका दापोली आणि खेड तालुक्यालाही बसला आहे. काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढल्यामुळे जगबुडी नदीचं पात्र हे आपली धोक्याची पातळी ओलांडून वाहत आहे. पाण्याने शहरामध्ये प्रवेश करायला सुरुवात झाली. दापोली खेड मार्गावर पाणी आल्यामुळे खेड येथील वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रशासनानं बॅरिकेड्स टाकून येथील वाहतूक पूर्णतः बंद केली आहे. त्याचप्रमाणे दापोली तालुक्यातील दापोली कुडावळे कादिवली मार्गावरील दादर पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे येथील वाहतूकही विस्कळीत झाली आहे. दापोली मेडिकल कॉलेजच्या पुलावरूनही पाणी वाहत लागल्यामुळे येथील वाहतूकही बंद करण्यात आली होती. किमान 3 ठिकाणी वाहतुकीला अडथळा निर्माण झाला आहे. पुलावरून पाणी वाहत असताना कोणीही नसते धाडस करू नये अशा सूचनाही प्रशासनाकडून देण्यात येत आहेत. एकंदरीतच दापोली आणि खेडमधील जनजीवन विस्कळीत झालं आहे. दापोली येथील दादर पुलावरून पाणी वाहत आहे, मेडिकल कॉलेजच्या पुलावरून पाणी वाहत आहे, त्यामुळे येथील वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. वाहतूक बंद झाली आहे आणि दापोली खेड मार्गावर पाणी आल्यामुळे वाहतूक येथील प्रशासनानं बंद केली आहे. दोन्ही तालुक्यातील जनजीवन मुसळधार वृष्टीमुळं विस्कळीत झालं आहे. विशेष प्रतिनिधी सलीम रखांगे आणि प्रशांत परांजपेसह Nivedita Fast News, दापोली.